सांगलीतील जिल्हाधिकारी कार्यालय आणि जिल्हा न्यायालयाच्या शेजारील वानलेसवाडी परिसरात सोमवारी शेतात बिबट्याचे पगमार्क आढळल्याने नागरिकांमध्ये खळबळ माजली. अडीच वर्ष वय असलेल्या या मादी बिबट्याचा शोध सुरू असून भारतीय हॉस्पिटल परिसराच्या पलीकडे खरटमलमळा येथे त्याचा वावर आढळला असल्याचं समजतंय. दाट लोकवस्ती, शेतांची जवळीक आणि सतत गजबजलेला परिसर असल्याने हा बिबट्या पकडणं वनविभागासाठी आव्हानात्मक ठरतंय. पगमार्क दिसताच वन अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. परिसराची पाहणी करून ट्रॅप कॅमेरे आणि पिंजरे बसवण्यात आले. कॅमेऱ्यात बिबट्याच्या हालचाली टिपल्या गेल्याची अधिकृत माहिती वनविभागाने दिली आहे. सुदैवाने कोणताही हल्ला किंवा नुकसान झालेली घटना समोर आलेली नाही. नागरिकांमध्ये अनावश्यक भीती पसरू नये म्हणून वनविभागाने जनजागृती मोहीम हाती घेतली आहे. बिबट हा स्वभावात लाजाळू प्राणी असून मनुष्य संपर्क टाळतो, मात्र अनावधानाने धोक्याची शक्यता नाकारता येत नाही, असंही सूचित करण्यात आलं. परिसरातील नागरिक व शेतकऱ्यांनी अफवांवर विश्वास ठेवू नये आणि कोणतीही हालचाल, पगमार्क किंवा संशयास्पद गोष्ट दिसल्यास तात्काळ वनविभागाशी संपर्क साधावा, असं आवाहन करण्यात आलं.